नमस्कार, एक मोठी ब्रेकिंग न्यूज. नागपूर चंद्रपूर महामार्गावर कार आणि ऑटोचा भीषण अपघात झालाय. शेतमजुरांनी भरलेल्या ऑटोला कारनं जोरदार धडक दिली आणि या अपघातात दोन महिलांचा जागीच मृत्यू झालाय, तर 13 जण किरकोळ जखमी झाले आहेत. जखमींवरती वरोरा उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. येनसा या वळणावर बौद्ध भिक्षुक कार क्रमांक MH 31 AM 8313 आर्टिकाने चंद्रपूरकडे जात असताना ऊसतोड कामगार रामपूर इथं काम संपवून वरोराच्या दिशेनं जात असताना ऑटो क्रमांक MH 34 D 4515 ला मागून धडक दिल्यानं नागपूर चंद्रपूर महामार्गावर हा अपघात झालाय. या अपघातात रंजना चंद्रकांत झुंझुनकर वय 50 आणि सविता अरविंद बुरटकर यांचा जागीच मृत्यू झालाय. बाकी जखमींना वरोरा उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत, तर काही जण गंभीर जखमी देखील आहेत आणि त्यांच्यावरती चंद्रपूर जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. त्यांना चंद्रपूर जिल्हा रुग्णालयामध्ये हलवण्यात आलंय. सर्व मजूर हे वरोरा या ठिकाणचे राहत असून मोल मजुरीसाठी रामपूर या गावामध्ये ते ऊस तोडण्यासाठी गेलेले होते. संपूर्णतः ही जी ऑटो आहे ती शेतमजूर भरलेली ऑटो होती आणि या ऑटोला कारनं जोरदार धडक दिली आणि यामध्ये दोन महिलांचा जागीच मृत्यू झालाय. 13 जण किरकोळ जखमी आहेत, तर काही गंभीर जखमी आहेत, त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.